नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी नितीन काळे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे जवळपास 29 सप्टेंबरपर्यंत बऱ्याच विभागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. काही भागामध्ये नुकसानकारक स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला आहे. परंतु या चक्रीवादळाची तीव्रता ही 29 तारखेच्या दुपारनंतर कमी होताना दिसत आहे आणि त्यामुळेच 29 तारखेपासून पुढे 30, 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर या 3 दिवसामध्ये साधारणपणे बऱ्याचशा भागामध्ये कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. मध्ये या 3 दिवसामध्ये शेतकरी बांधवांनी आपल्या काढणीस आलेल्या सोयाबीनच्या पिकाची काढणी करण्यास काहीच हरकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, 29 सप्टेंबर रोजी साधारणपणे दुपारनंतर बऱ्याच विभागामध्ये उघडीप भेटण्याची शक्यता आहे. त्यानंतर 30 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास 3 ते 4 विभागामध्ये उघडीप राहण्याची शक्यता आहे. मुंबई ते कोकण किनारपट्टीवर मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तर 1 ऑक्टोबर रोजी जवळपास दुपारपर्यंत कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची काही भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून शेतकरी बांधवांनी सोयाबीन पिकाची काढणी करण्याचा निर्णय घ्यावा आणि सोयाबीन पिकाची काढणी करत असताना सोयाबीन झाकण्याकरता ताडपत्रीची व्यवस्था करून ठेवावी. तर शेतकरी बांधवांना, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.